नमस्कार, देशोन्नतीमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. आता पाहूया महाराष्ट्रातील काही ठळक घडामोडी. घाटकोपर छेडानगर येथे महाकाय होर्डिंग कोसळून झालेल्या महाभयंकर दुर्घटनेत चौदा जणांचा मृत्यू आणि चौऱ्याहत्तर जण गंभीर झाले आहेत. असं असताना देखील मुंबईवरात रेल्वे हद्दीत तब्बल नव्याण्णव धोकादायक होर्डिंग असल्यानं महापालिकेच्या तपासात हे निष्पन्न झालं आहे. त्यामुळे ही धोकादायक होर्डिंग तातडीनं हटवा अशी नोटीस महापालिकेनं रेल्वे आणि संबंधितांना डिझायर ॲक्ट खाली बजावली आहे. हे होर्डिंग हटवले नाहीत तर कठोर कारवाई केली जाणार असल्याची माहिती देखील अतिरिक्त आयुक्त अश्विनी जोशी यांनी दिली आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त देशोन्नती न्यूजवर.